तुम्ही कसं ओळखणार की तुम्हाला दिलेल्या टाकीतला गॅस काढून घेतलाय की नाही? यासाठीची सर्वात सोपी पद्धत तुम्हाला मी सांगतोय. इकडे या. पहिली गोष्ट, हे जे सील आहे हे सील आपण चेक करायचं आहे. हे पिवळं सील, हे सील चेक करा. हे जर का तुटलेलं असेल, खराब असेल, निघालेलं असेल तर याचा अर्थ कुणीतरी यातल्या गॅससोबत छेडखानी केलेली आहे. दुसरी गोष्ट, हे बघा, टाकीवरती अशा प्रकारे नेट वेट आणि ग्रॉस वेट लिहिलेलं असतं. नेट वेट म्हणजे या टाकीमध्ये गॅस किती आहे, किती किलो आहे. इथे किती आहे? 14.2 किलो, म्हणजे या टाकीतला गॅस 14.2 किलो आहे. आणि ग्रॉस वेट म्हणजे काय? ग्रॉस वेट म्हणजे या टाकीचं आणि यातल्या गॅसचं एकूण वजन. या ठिकाणी ते आहे 29.8 किलो. बघा, ग्रॉस वेट म्हणजे टाकीचं आणि त्यातल्या गॅसचं एकत्र असणारं वजन. बघा, आपण या टाकीचं वजन पाहूया किती येतंय. चला बघा, वजन बघा, बघा 2985. ओके, चला 2985. आकडा लक्षात ठेवा. हे बघा, आकडा किती आला आपला? 29 किलो आणि 850 ग्रॅम. इथे किती लिहिलंय हे चेक करा. ग्रॉस वेट 29.8 म्हणजेच 29,800. आपलं वजन भरलं 29.850. याचा अर्थ या टाकीमध्ये बरोबर गॅस भरलेला आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की यातला गॅस काढलाय की नाही. आता हे वजन बरोबर भरलं म्हणजे याच्यातला गॅस काढलेला नाही. अजून एक गोष्ट तुम्ही चेक करत चला. इथे बघा C27. आता हे C27 अर्थ लक्षात घ्या काय आहे. प्रत्येक गॅस सिलेंडरवर एक एक्सपायरी डेट लिहिलेली असते. त्या एक्सपायरी डेट नंतर जर आपण गॅस सिलेंडर वापरला तर त्याचा स्फोट होऊ शकतो. या ठिकाणी C27 असं लिहिलंय. या ठिकाणी 27 याचा अर्थ 2027 वर्ष आहे 2027. आणि C याचा अर्थ समजून घ्या, A B C D अशा प्रकारची चार अक्षरं लिहिलेली असतात. ए म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च महिन्यापर्यंत. बी म्हणजे एप्रिल, मे, जून, जूनपर्यंत. आणि सी म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे सप्टेंबरपर्यंत. इथे C27 याचा अर्थ सप्टेंबर 2027पर्यंत ही टाकी आपण वापरू शकतो, ती तिची एक्सपायरी डेट आहे. डी म्हणजे काय? डी म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे डिसेंबरपर्यंत. तर हा त्याचा अर्थ असतो. माहिती आवडली असेल लाईक करा, आपल्या कुटुंबियांना शेअर करा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.